नांदगाव पंचायत समितीला भ्रष्टाचाराचे कीड, प्रमोद नवले याला आठ हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील सर्व प्रशासकीय कार्यालयांना भ्रष्टाचाराची कीड लागली असून यामध्ये नांदगाव पंचायत समिती देखील मागे नाही. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद रंगनाथ नवले, राहणार महाजनवाडा, मुक्ताईनगर, मालेगाव रोड, नांदगाव यांना आठ हजारांची लाच स्वीकारताना अटक करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी तक्रारदार यांचे कार्यालयाचे दप्तर तपासणीसाठी प्रमोद नवले येणार होते. तरी कार्यालयात तक्रारदार यांनी टेबलाची तपासणी व्यवस्थित करून देतो म्हणून व चांगली तपासणी करण्याचा अहवाल देतो म्हणून यातील प्रमोद नवले यांनी तीन हजार रुपये द्या अशी तीन हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. तसेच यातील तक्रारदार यांच्या कार्यालयातील निलंबित असलेला कर्मचारी जमदाडे यांची नाशिक येथील कार्यालयात चौकशी सुरू असून त्याला भेटून मला त्यांच्याकडून सुद्धा पैसे आणून द्या, मी नाशिक येथील कार्यालयातून त्यांची चौकशी क्लिअर करून आणतो असे सांगून एकूण आठ हजार रुपये लाच स्वीकारून यातील प्रमोद नवले हा तक्रारदार यांची दप्तर तपासणीचे तीन हजार रुपये व जमदाडे यांची चौकशी क्लिअर करण्याचे पाच हजार रुपये असे मिळून एकूण आठ हजार रुपये घेताना मिळून आलाय. प्रमोद नवले याच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम सात व सात अ अन्वये गुन्हा आहे. नमूद गुन्हा नांदगाव पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग परिक्षेत्र नाशिक, माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पार पाडली. या पथकात पोलीस हवालदार सुनील पवार, पोलीस हवालदार संदीप वनवे, पोलीस हवालदार योगेश साळवी यांचा समावेश होता. रात्री उशिरापर्यंत नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.